नमस्कार मित्रांनो, Start Up Vinod या यूट्यूब चॅनलला सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर पाहत आहे, तुमच्याकरिता मित्रांनो मी नवीन एक जॉब आणलेला आहे. तर टाटा मोटर्स कंपनी यामध्ये मित्रांनो helper, ऑपरेटर, हाऊसकीपिंग व इतर अनेक पदासाठी भरती निघलेली आहे. मित्रांनो, चिंचवडची मेन ब्रांच टाटा मोटर्स इथे भरती आहे. तर तुम्ही मित्रांनो समक्ष गेटवरती जाऊन सुपरवायझरची व्हिजिट घेऊ शकता. आठ घंटे ड्युटी आहे मित्रांनो आणि आठ घंटेच्या ड्युटीला उत्तम असा पगार पण आहे. तर त्याच्यामुळं तुम्ही समक्ष जाऊन गेटवरती जाऊन चौकशी करू शकता. मित्रांनो, शंभर टक्के खात्रीशीर भरती चालू आहे. त्याच्यामुळं तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सबस् सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबून ऑलवरती सिलेक्ट करा, कारण की कामाच्या संदर्भात तुम्हाला इथून पुढेही अशीच माहिती व अपडेट मिळत राहील. धन्यवाद.